Hello, good morning friends, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनेलवर, ज्याचं नाव आहे @Deepali_Randive. आणि फ्रेंड्स, फायनली 15 दिवसाच्या नंतर मी आज व्हिडिओ अपलोड करत आहे, कारण या 15 दिवसामध्ये आमच्यावर भरपूर असं संकट आली, भरपूर आम्ही संकटाचा मुकाबला केला. कारण फ्रेंड्स, माणूस कितीही सुखी आणि स्वस्थ जरी असला ना, तरी कुठलं संकट कशा प्रकारे आपल्यावरती येईल हे सांगता येत नसतं. त्यामुळं जेव्हा माणूस सुखी आणि स्वस्थ असतो ना, तेव्हा माणूस म्हणजे संकटासाठी सावध राहणं हे विसरून जात असतो. आणि असंच काहीतरी आमच्यासोबत झालं होतं. आम्ही म्हणजे व्यवस्थित आमचं चाललं होतं, आरोग्य सगळ्यांचं चांगलं होतं, इथे कोणाला काही सर्दी नाही, ताप नाही, व्यवस्थित सगळं चाललं होतं. पण अचानकच माझ्या मुलीला अचानकच जास्ती एकदम सिरियस झाली की तिला ॲडमिट करावं लागलं. आणि हे संकट एकदम अचानकपणे आमच्यावरती आलं होतं. तेव्हा म्हणजे बुद्धी पूर्णपणे काम करणं बंद केली होती आणि काहीच सुचत नव्हतं, अशी आमची अवस्था झाली होती. आणि ह्या संकटाचा मुकाबला आम्ही टोटल 15 दिवस केला आहे आणि आता फायनली त्या संकटातून आम्ही बाहेर निघालो आहोत. आणि म्हणून आज मी हा पहिला व्हिडिओ अपलोड करत आहे. आणि फ्रेंड्स, हा जो 15 दिवसाचा अनुभव होता ना, हा खूप आमच्यासाठी भयानक आणि एकदम कडवट असा अनुभव होता. आणि असे दिवस म्हणजे कुठल्या एखाद्या दुश्मनाला सुद्धा येऊ नये असं मला मनापासून वाटतं. कारण की जेव्हा आपण स्वतः आजारी असतो ना, तेव्हा आपण आपलं दुखणं कसंही सहन करू शकतो आणि आपण स्वतःला कसंही सांभाळू शकतो. पण जेव्हा आपल्यासमोर जर आपलं लेकरू आजारी असेल ना, तर ते दुखणं आपण सहन करू शकत नाही आणि तो क्षण खूप भयानक असतो. जेव्हा आपलं लेकरू आपल्यासमोर तर पडतंय आणि आपल्यासमोर म्हणजे त्याला वेदना होत असतात आणि आपण त्याच्या वेदना वाटून घेऊ शकत नाही, तो क्षण खूप भयानक आणि कडवट असा होता आमच्यासाठी. आणि ते म्हणतात ना की माणसाने कोर्टाची पायरी आणि दवाखान्याची पायरी कधी चढू नये, तर ते खरंच आहे बघा. कारण हे दोन गोष्टी ज्या आहेत ह्या पूर्ण आयुष्य उद्ध्वस्त करून टाकत असतात. त्यामुळे ह्या म्हणजे दवाखाना आणि कोर्ट ह्या दोन गोष्टींपासून थोडं लांब राहिलेलंच बरं असतं. पण काही संकटं अशी असतात की आपल्याला तिथं जावंच लागतं. आणि खूप भयानक परिस्थितीला आम्ही म्हणजे सामना केला होता. जेव्हा माझी मुलगी बदलापूरमध्ये ॲडमिट होती एका हॉस्पिटलमध्ये, आता मी त्या हॉस्पिटलचं नाव नाही सांगणार, पण त्या एका हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होती. तिथल्या डॉक्टरांनी म्हणजे आम्हाला एवढं घाबरावून सोडलं होतं की भरपूर, काय माहिती नाही मला की का केलं असेल त्यांनी, पण खूप असं घाबरावून सोडलं होतं. म्हणजे अक्षरशः आम्हाला म्हणजे एवढं भयानक परिस्थिती झाली होती की काही सुचत नव्हतं, एवढं आम्ही घाबरलो होतो. पण या एवढ्या भयानक संकटातून आम्हाला बाहेर काढण्यासाठी एक देव माणूस म्हणजे आमच्या आयुष्यामध्ये आला. आणि तो देव माणूस म्हणजे जिथे माझे मिस्टर कामाला आहेत ज्या हॉस्पिटलमध्ये, त्या हॉस्पिटलचे मेन डॉक्टर जे आहेत त्यांनी माझ्या मुलीला या भयानक संकटातून बाहेर काढलं होतं. आणि त्यामुळे जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत म्हणजे त्या डॉक्टरांचे उपकार मी कधी विसरणार नाही. कारण ते म्हणतात ना की माणसामध्येच खरा देव भेटत असतो आणि माणसामध्येच म्हणजे राक्षसी रूपसुद्धा असतं. तर ह्या 15 दिवसामध्ये आम्हाला माणसातला देव पण दिसला आणि माणसातला राक्षस पण दिसला. कारण की थोडेसे पैसे फक्त जास्त मिळवण्यासाठी एखाद्याच्या म्हणजे लेकरू आजारी असेल तर त्या आईवडिलांना एवढं घाबरावून सोडणं, एवढं व्याकुळ करणं, अशी कामंसुद्धा काही डॉक्टर लोक करत असतात. तर अशा डॉक्टरांपासून थोडंसं सावध राहिलंच पाहिजे माणसाने. आणि आमचे तर नशीब चांगलं होतं की म्हणजे हे डॉक्टर आमच्या ओळखीचे होते आणि खऱ्या म्हणजे देवदर्शन आम्हाला ह्या डॉक्टरांच्या रूपात आम्हाला भेटलं आहे. म्हणजे मूर्तीमध्ये खरा देव नसतो तर माणसामध्ये खरा देव असतो, हा अर्थ आम्हाला आज कळाला. आणि आम्ही फायनली या भयानक परिस्थितीतून बाहेर आलो आहे आणि आता 15 दिवसाच्या नंतर आम्ही आमच्या घरी वापस जाणार आहे आणि तेही माझ्या मुलीला पूर्णपणे बरं करून. तर इथे आता हा व्हिडिओ जो आहे तो आता आम्ही ओलाची गाडी बुक केली होती आणि आमच्या घरी आम्ही रिटर्न निघालो आहे अनुष्काला व्यवस्थित आणि सुखरूप असं घेऊन. आणि येताना आम्ही म्हणजे खूप रडत आणि दुःखामध्ये आलो होतो, पण जाताना फायनली थोडीशी स्माईल होती चेहऱ्यावरती आणि समाधान होते की आमचं लेकरू या संकटातून वाचलं आहे. आणि फ्रेंड्स, मनापासून एकच मागणं आहे तुम्हाला की माझ्या मुलांसाठी कायम तुमच्या शुभेच्छा, तुमचा आशीर्वाद असा कायमचा माझ्या मुलांसोबत असू द्या. म्हणजे काही जण मामा, काही मावश्या असं म्हणून माझ्या मुलांवरती कायमचा आशीर्वाद असू द्या तुमचा. आणि आजपासून मी फायनली माझं डेली ब्लॉगचं जे रुटीन आहे ते कायम चालू ठेवणार आहे आणि रोज मी एक ब्लॉग अपलोड करेन आणि जे काही आमचं डेली बेसिकचं जे काही कामं वगैरे असतात ते तुमच्यासोबत शेअर करेन. पण आता एकच प्रश्न पडला आहे मला की माझे जे चॅनेलचे 365 दिवस आहेत ते लवकरच पूर्ण होणार आहेत आणि फक्त मला दीड महिन्यामध्ये मला 560 तास कंप्लीट करायचे आहेत. तर ते होतील की नाही काही सांगता येत नाही, पण असो, फायनली आम्ही या संकटातून मुक्त झालो आणि आज आम्ही सुखरूप आमच्या घरी जात आहोत परत. तर फ्रेंड्स, एवढंच ह्या 15 दिवसाची माझी रुटीन होती आणि ती तुमच्यासोबत मी शेअर केली. तर फ्रेंड्स, तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आता लवकरच आपण पुन्हा भेटूया नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.